कोणाची गाडी मारेल, कोणाचं होईल, किती पळेल त्याची काय सांगू.
हा, ही बैलगाडी शेत.
खरेदी त्याची एक लाख पन्नास हजाराची खरेदी आहे.
हा, म्हणजे विक्रमी खरेदी आहे.
तो आमच्यावरती म्हणजे आमच्या बरोबर गाड्या खेळण्यासाठी आहेत दोन तीन जण आहेत, त्यांची नावं नाही घेत मी आता, पण वेळ आल्यावर बैल नक्कीच त्यांना उत्तर देईल ना. पायऱ्या गाडा मालकांना वाटतं म्हणजे आपल्याला टॉपच्या बैलामध्ये पळायला जेवढं तुम्हाला सहकार्य चांगला भेटणार.
हा,
असं नसताना ते बैल भरला आला, दोघा तिघांचा कामच नाही ना ते सहकार्य.
सर्वप्रथम तुम्हाला आज झालेल्या बिनजोडच्या मानकरीबद्दल शुभेच्छा.
धन्यवाद.
आपली गाडी कुणाच्या नावाने बोलते?
आपली गाडी एकविरा प्रसन्न भूषण दत्तात्रय गोमारे, नरेंद्र दत्तात्रय गोमारे आणि जितेंद्र विठ्ठल पेरणे.
हा का? आणि आजचं नियोजन कसं काय झालं?
आजचं नियोजन म्हणजे बैलाला पायरा नव्हता रात्री परत रात्री नियोजन झालं आणि इथला पायरा होता आज आपल्याला पोशीरचा बैल होता, तो पायरा केला नियोजन आम्ही आणि आज नियोजन झालं.
हा हा हा, आज खूप दिवसांनी कमबॅक झालाय, तर तुम्हाला जिंकल्यावरचा आनंद व पराभव झाला तुम्हाला म्हणजे कसं काय म्हणजे?
असं काय नाही हो, हार जीत तर नक्कीच होत राहते, जिंकल्यावर पण तोच आनंद असतो. शेवटीला तो तो जिंकण्यासाठी येतो ना.
हा, नक्कीच. मग कधी पायऱ्या पायऱ्या वगैरेच्या अडचणी, कट्रोल वगैरे?
पायऱ्याच्या अडचणी तर तुम्हाला आता खरं सांगतो, आम्ही म्हणजे पायरा आम्ही जर कोणाला दिला नाही ना, माणसाला पटकन राग येतो, तो राग माणसं द्यायला नाही पाहिजे.
हा ना, आपल्या नंदीचं नाव काय?
आपल्या बैला नाव महबूब आहे.
हा का? ना, मग ही खरेदी कशी काय झाली आपली?
खरेदी म्हणजे हा बैल होता धामोट्यामध्ये होता, जितेंद्र विठ्ठल पेरणे नाव होतं, त्यांच्याकडे बैल होता, त्यांच्याकडे वर्षभर बैल होता.
हा हा
त्याच्यानंतर त्यांची भूषण दत्तात्रय गोमारे यांनी त्याची खरेदी केली.
हा का? कितीला गेली का घरी?
खरेदी त्याची एक लाख पन्नास हजाराची खरेदी आहे.
हा, म्हणजे विक्रमी खरेदी आहे. नक्कीच दा, तुम्ही बैल पाहताना म्हणजे काय निवड करता, म्हणजे काय पाहिजे, कसं पाय वगैरे?
काय नाही, बैलाचा आम्ही दात पाहतो, त्याच्यामध्ये बैलाची धमक.
हा हा, आणि ट्रेनिंग वगैरे?
काय ट्रेनिंग वगैरे त्याची ती पहिलेपासून झालेली होती आणि अजून थोडी बाकी होती, ती मालकांनी केली.
हा, आपल्या टीमचा किती महत्व आहे या बैलगाड्यामध्ये?
टीमचा म्हणजे महत्व म्हणजे बैलगाडा क्षेत्र असं आहे, एकट्या दोघांचं काम नाही.
हा हा बर
जेवढी तुम्हाला मुलं पाठी असणार ना तेवढं तुम्हाला सहकार्य चांगला भेटणार.
हा
असं नसताना ते बैल भरला आला, दोघा तिघांचं कामच नाही ना ते. सहकार्य तुम्हाला गावातल्यांचा असतो किंवा बाहेरचे मित्रमंडळी असतात, त्यांचं सहकार्य पाहिजे शंभर टक्के तर तुमचं हे.
हा ना, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसतो?
आपल्या गाडीवरती ड्रायव्हर स्वतः मालक पण असतात, भूषण गामारे स्वतः मालक असतात, बारक्या ड्रायव्हर असतात, अजून
हा हा
योगेश योगेश.
योगेश ड्रायव्हर, अजून कलमचे असतात बाला ड्रायव्हर.
हा हा
आपण आपला असं फिक्स ड्रायव्हर नाही, सगळ्यांना चान्स देतो, कोणाला वाईटपणा येऊन नाही देत.
हा, नक्कीच. ना, आपला बैल कोणत्या साईडने बोलतो?
आपला बैल उजव्या साईडने पब्लिक आहे पहिल्यापासून आणि आता त्याची ट्रेनिंग म्हणजे चालू आहे दोन्ही साईडने पालवाची.
हा
आता डावीने फेरा काढला, अतिशय चांगला पालाला.
हा हा, सुंदर प्यारा पड- पडला, मी पण बघितला. तर आता पुढचं नियोजन कसं काय असेल तुमचं?
पुढचा नियोजन तर आता जरा बैल आमचा डाऊनफॉल मध्ये होता, आता बघू गुलाल झालाय आज, तर आता आम्ही असं ठरवलंय त्याला थोडी रेस्ट द्यायची आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करणार.
हा हा का? नक्कीच. दा, तुम्हाला नवीन नियम कसे काय वाटतात? म्हणजे आता नवीन नियम आलेत शर्यतीमध्ये.
काय चांगले.
हा, तुम्हाला कसे वाटतात?
हा, नवीन नियम तर चांगलेच आहेत आणि आता लवकरच अं, आपल्या या सीझनची मीटिंग सुद्धा लागणार आहे.
हा.
त्याच्यामध्ये सुद्धा काही नवीन नियम निघतील. आम्ही सुद्धा जाऊ मीटिंगला.
ना पुढ पुढचा नियोजन कसं काय असेल तुमचा?
पुढचा नियोजन बैलाला म्हणजे चांगलाच पाहिजे आपला.
हा, म्हणजे टॉप मध्येच आता खेळणार. कोणत्या बैलामध्ये पालण्याची आवड आहे?
बैलामध्ये पालण्याचा म्हणजे आता जेवढे पण म्हणजे टॉप मध्ये पालतात, आपला बैल चांगला स्पीड लावतो.
हा हा.
सर्व गाडा मालकांना वाटतं म्हणजे आपल्याला टॉपच्या बैलामध्ये पाळायला, जेवढे टॉपचे बैल चालतात ते सर्व बैलांमध्ये जर पाळण्याचा चान्स भेटला तर आपण नक्कीच करू.
हा, नक्कीच. म्हणजे तुमच्या मते सर्व गाड्या मालकां मालकांची बैल टॉपचीच आहेत?
हा,
सर्व गाड्या मालकांची बैल टॉपचीच आहेत म्हणजे तुमच्या मते?
टॉपची म्हणजे गाडा मालक कोण छोटा मोठा कोण नसतो याच्यामध्ये.
हा.
सगळे छोटे गाडा मालक, मोठे मा- गाडा मालक सगळे सेम असतात.
हा.
तुझ्या भाऊ काही करून पण कोण कधी कोणाची गाडी मारेल, कोणाकच होईल, किती पळेल, कधी काय सांगू शकत.
नक्कीच. हा, हे बैलगाडी क्षेत्र आहे.
बैलगाडाचे काही सांगू शकत.
हा हा, नक्कीच तुमचा बैल गुलालात राहो, बिनजोडमध्ये एक तुमचा टॉपचा नाव व्हावा अशीच आशा ईश्वर चरणी. तुम्हाला गुलालाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
तुम्हाला पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.